Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
वैदुवाडीच्या जिल्हा परिषद शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप. गरजूंच्या शिक्षणासाठी प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपचा पुढाकार. प्रयास व नम्रता दादी नानी ग्रुपच्या वतीने सावेडी वैदुवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वाटप करण्यात आले. ग्रुपच्या सदस्या माया राजहंस आणि लता डेंगळे यांनी पुढाकार घेऊन मुलांसाठी शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून दिले. नगरसेवक मनोज दुल्लम आणि माजी नगरसेविका सोनाबाई तायगा शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचे वितरण करण्यात आले. यावेळी नम्रता दादी नानी ग्रुपच्या अध्यक्षा जया गायकवाड, सावेडी प्रयास ग्रुपच्या अध्यक्षा कुसुम सिंग, उपाध्यक्षा कविता धरंदले, प्रयास ग्रुपच्या संस्थापक अध्यक्षा अलका मुंदडा, उषा सोनी, माया कोले, वंदना गोसावी, सुरेखा बारसकर, शोभा भालसिंग, सुजाता पुजारी, मुख्याध्यापक नंदकुमार खंडागळे, मुख्याध्यापिका मीनाक्षी जाधव, माया राजहंस, रजनी भंडारी, लीला अग्रवाल, जीवनलता पोखरणा, हिरा शहापुरे, जयश्री पुरोहित, नागेश शिंदे, सुरेखा लोखंडे आदींसह महिला आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दादी नानी ग्रुपतर्फे आणि प्रयास ग्रुपतर्फे इथे आलेलो आहोत आणि जी जिल्हा परिषद शाळा आहे तिथे जे विद्यार्थी आहेत, थोडी संख्या जरी कमी असेल तरी विद्या जिथून आपण बीज रोवतो तिथं झाड सुरू होतं असं आपण म्हणतो. जी ही मुलं आहेत यांच्याकडे काही आर्थिक प्रॉब्लेम असतील त्याच्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत आणि माननीय नगरसेवक मनोजजी दुल्लम आपल्यासोबत आलेले आहेत आणि तायगा शिंदे नगरसेविका या आपल्यासोबत आहेत, त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. आणि एकच गोष्ट, या लहान मुलांना किती समजेल हे माहिती नाही, पण एक गोष्ट सांगते की जे पण तुम्ही शिकाल मनाने शिका आणि आज थोडं थोडं करून तुम्ही त्याच्यामधनं जे जे घेत जाल पुढे ते तुम्हाला जास्त कामाला येईल. तर तुम्ही लक्षपूर्वक सगळं शिक्षकांकडे लक्ष द्यायचं. ABCD शिका, 1 ते 10 शिका, 100 पर्यंत शिका, जे पण ते शिकणार एकदम सुंदर आणि छान शिका. तुमच्यासाठी वह्या दिलेल्या आहेत, अक्षर सुंदर काढायचे, ज्याचे अक्षर सुंदर होतील तेवढे तुम्ही हुशार होतील आणि आम्ही तुम्हाला बक्षीस द्यायला नक्की येऊ. खूप छान छान अभ्यास करा आणि छान छान शिका.
कुठल्या ना कुठल्या शाळेला म्हणजे शालेय साहित्य मी देते, कारण का माझा 32 वर्षापूर्वी माझा 13 वर्षाचा मुलगा ॲक्सिडेंटमध्ये अचानक गेला, त्याच्यामुळे त्याच्या स्मृतीप्रित्यर्थ दरवर्षी मी कुठल्या ना कुठल्या शाळेला हे देत असते. अष्टमी नवरात्राच्या अष्टमी दिवशी त्याच्या स्मृतिदिन असतो, त्यावेळेला सुद्धा एखाद्या संस्थेला जेवण, कपडे, काही ना काही फुल फुलाची पाकळी मी देत असते. परमेश्वराने भरपूर दिलेले, आमच्या मालकाने पेन्शन आहे, माझ्याकडे म्हणजे मी देवाने भरपूर दिले, त्यामुळं त्या मुलीच्या प्रित्यर्थ आम्ही हे दरवर्षी मी देते.
आपल्या हा छोटासा कार्यक्रम आहे. मुलांना शाळेचं साहित्य दिले आहे लताताई आणि मायाताईंनी आणि या प्रयास ग्रुप आणि नाना नानी ग्रुपतर्फे सगळ्या मुलांना शाळेचं वाटप झालेलं आहे.
आणि सगळ्यांनी इथे भाग घेतलाय. मुलांना पण खूप छान आनंद वाटलाय आणि दोन्ही नगरसेवक इथे उपस्थित होते, त्यांचे पण खूप खूप धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.